नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आदर्शविद्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनेलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे यांच्या अभ्यासक्रमानुसार वर्ग आठवी विषय भूगोल प्रकरण पाचवे सागरी प्रवाह, ज्यामध्ये संकलित व आकारिक मूल्यमापन म्हणजेच स्वाध्याय पाहणार आहोत. यामध्ये योग्य पर्याय निवडा, खालील विधाने तपासा, अयोग्य विधाने दुरुस्त करा, पुढील गोष्टींचे परिणाम सांगा, सागरी प्रवाहांचा नकाशा पाहून प्रश्नांची उत्तरे द्या, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, तसेच आकारिक मूल्यमापनामध्ये रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा, खालील आकृतीला नावे द्या, थोडे आठवूया आणि नकाशाशी मैत्री इत्यादी बाबी पाहणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न एक, योग्य पर्याय निवडा. एक, लॅब्राडोर प्रवाह कोणत्या महासागरात आहे? पर्याय आहेत एक, पॅसिफिक, दोन, दक्षिण अटलांटिक, तीन, उत्तर अटलांटिक, चार, हिंदी महासागर. उत्तर आहे लॅब्राडोर प्रवाह उत्तर अटलांटिक महासागरात आहे. दोन, खालीलपैकी कोणता प्रवाह हिंदी महासागरात आहे? पर्याय आहेत एक, पूर्व ऑस्ट्रेलिया प्रवाह, दोन, पेरू प्रवाह, तीन, दक्षिण ध्रुवीय प्रवाह, चार, सोमाली प्रवाह. उत्तर आहे सोमाली प्रवाह हिंदी महासागरात आहे. तीन, सागरी प्रवाहांच्या जवळील किनारपट्टीच्या प्रदेशात खालीलपैकी कशाचा परिणाम होत नाही? पर्याय आहेत एक, पर्जन्य, दोन, तापमान, तीन, भूमीय वारे, चार, क्षारता. उत्तर आहे सागरी प्रवाहांच्या जवळील किनारपट्टीच्या प्रदेशात भूमीय वाऱ्याचा परिणाम होत नाही. चार, उष्ण व थंड सागरी प्रवाह एकत्र येतात, त्या प्रदेशात खालीलपैकी कशाची निर्मिती होते? पर्याय आहेत एक, दव, दोन, हिम, तीन, दहिवर, चार, दाट धुके. उत्तर आहे उष्ण व थंड सागरी प्रवाह एकत्र येतात, त्या प्रदेशात दाट धुक्याची निर्मिती होते. पाच, उत्तर ध्रुवीय प्रदेशापासून अंटार्क्टिकापर्यंत वाहणारे प्रवाह कोणते? पर्याय आहेत एक, उष्ण सागरी प्रवाह, दोन, पृष्ठीय सागरी प्रवाह, तीन, थंड सागरी प्रवाह, चार, खोल सागरी प्रवाह. उत्तर आहे उत्तर ध्रुवीय प्रदेशापासून अंटार्क्टिकापर्यंत वाहणारे प्रवाह थंड सागरी प्रवाह आहेत.
यानंतर बघूया प्रश्न दोन. खालील विधाने तपासा, अयोग्य विधान दुरुस्त करा. एक. सागरी प्रवाह पाण्याला विशिष्ट दिशा व गती देतात. उत्तर आहे हे विधान योग्य आहे. दोन. खोल सागरी प्रवाह अत्यंत वेगाने वाहतात. उत्तर आहे हे विधान योग्य आहे. तीन. पृष्ठीय सागरी प्रवाहांची निर्मिती सर्वसाधारणपणे विषुववृत्तीय प्रदेशात होते. उत्तर आहे हे विधान योग्य आहे. चार. मानवाच्या दृष्टीने सागरी प्रवाहांना मोठे महत्त्व आहे. उत्तर आहे हे विधान योग्य आहे. पाच. हिमनगाचे वहन जलवाहतुकीच्या दृष्टीने धोकादायक नसते. उत्तर आहे हे विधान अयोग्य आहे. म्हणून दुरुस्ती, हिमनगाचे वहन जलवाहतुकीच्या दृष्टीने धोकादायक असते. सहा. ब्राझीलजवळ सागरी प्रवाहामुळे पाणी उबदार होते. याउलट आफ्रिका किनाऱ्यालगत पाणी थंड होते. उत्तर आहे हे विधान योग्य आहे.
आता पाहूया प्रश्न तीन. पुढील गोष्टींचा परिणाम सांगा. एक. उष्ण प्रवाहांचा हवामानावर. उत्तर आहे एक. उष्ण सागरी प्रवाह थंड प्रदेशात ज्या किनारपट्टीजवळून वाहतात तेथे हवामान उबदार बनते, तर काही प्रदेशात पावसाचे प्रमाण वाढते. दोन. तसेच काही ठिकाणी उष्ण प्रवाहांमुळे तेथील थंडीची तीव्रता कमी होऊन हवामान उबदार बनते, त्यामुळे तेथील बंदरे हिवाळ्यातही गोठत नाहीत. दोन. शीत प्रवाहांचा हिमनगांच्या हालचालींवर. उत्तर आहे शीत सागरी प्रवाहांमुळे ध्रुवीय प्रदेशांकडून हिमनग वाहत येतात. असे हिमनग सागरी वाहतूक मार्गांवर आले तर जहाजांना ते धोकादायक ठरतात. तीन. सागरात पुढे आलेल्या भूभागाचा सागरी प्रवाहावर. उत्तर आहे सागरात पुढे आलेल्या भूभागामुळे सागरी प्रवाहांच्या दिशा बदलतात. चार. उष्ण व शीत प्रवाहांच्या संगमाचे प्रदेश. उत्तर आहे ज्या ठिकाणी उष्ण व शीत प्रवाह एकत्र येतात त्या ठिकाणी दाट धुके निर्माण होते. न्यू फाउंडलँड बेटाजवळ गल्फा उष्ण प्रवाह आणि लॅब्राडोर शीत प्रवाह एकमेकांना येऊन मिळतात, त्यामुळे तिथे दाट धुके निर्माण होते. पाच. सागरी प्रवाहांची सहनशक्ती. उत्तर आहे एक. सागरी प्रवाह किनाऱ्याच्या अगदी जवळून वाहत नाहीत, साधारणतः ते समुद्रबूड जमिनीच्या अध सीमेजवळून वाहतात. दोन. सागरी प्रवाहांचा वेग जरी कमी असला तरी त्याबरोबर वाहन नेले जाणारे पाणी प्रचंड प्रमाणात असते. तीन. पश्चिम वायांच्या प्रभावाखाली म्हणजेच मध्य अक्षवृत्ताच्या आसपास सागरी प्रवाह पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात, मात्र विषुववृत्तीय प्रवाह पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहतात. यामुळे सागरी प्रवाहांचे चक्राकार आकृतिबंध तयार होतात. सहा. खोल सागरी प्रवाह. उत्तर आहे खोल सागरी जल पृष्ठीय भागापासून तळाकडे व तळाकडून पृष्ठाकडे हलवले जाते. पृष्ठीय भागातील उष्ण जल तळाकडे तर तळाकडील पोषक द्रव्यांनी समृद्ध व शीत जल पृष्ठाकडे नेले जाते.
आता पाहू प्रश्न चार. सागरी प्रवाहांचा नकाशा पाहून पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. एक. हम्बोल्ट प्रवाहाचा दक्षिण अमेरिकेच्या किनाऱ्यावरील हवामानावर काय परिणाम होत असेल? उत्तर आहे, हम्बोल्ट हा शीत सागरी प्रवाह दक्षिण अमेरिकेच्या किनाऱ्याजवळून वाहत असल्याने तेथील पर्जन्याचे प्रमाण कमी होते. तसेच त्यामुळे तेथे ओसाड वाळवंटी प्रदेश तयार झाले आहे. दोन. प्रतिविषुववृत्तीय प्रवाह कोणकोणत्या महासागरात दिसत नाहीत व का? उत्तर आहे, प्रतिविषुववृत्तीय प्रवाह हे हिंदी महासागर, दक्षिण महासागर व आर्क्टिक महासागर या महासागरात दिसत नाही, कारण हे महासागर या प्रवाहापासून दूर आहे. तसेच विषुववृत्तीय प्रवाह हे अटलांटिक महासागर व पॅसिफिक महासागरातील विषुववृत्तीय पट्ट्यातच वाहतात. तीन. उत्तर हिंदी महासागरात कोणते प्रवाह नाहीत व का? उत्तर आहे, उत्तर हिंदी महासागरात शीत प्रवाह नाही. हिंदी महासागर उत्तरेकडे भूवेष्टित आहे. या महासागराचे विषुववृत्तामुळे उत्तर व दक्षिण असे दोन भाग होतात. या महासागरावर मान्सून वायाचा मोठा प्रभाव आहे. हे वारे हंगामानुसार दिशा बदलतात. त्यामुळे उन्हाळ्यात उत्तर हिंदी महासागरात सागर प्रवाह घड्याळाच्या काट्याच्या दिशेने वाहतात, तर हिवाळ्यात ते घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने वाहतात. त्यामुळे शीत प्रवाह तिथे पोहोचू शकत नाही. चार. उष्ण व शीत प्रवाह एकत्र येणारी क्षेत्रे कोठे आहे? उत्तर आहे, अटलांटिक महासागरातील उत्तर अमेरिका खंडाजवळील ग्रंड बंक, युरोप खंडाजवळील डॉगर बंक, न्यू फाउंडल्ड बेट इत्यादी ही उष्ण व शीत प्रवाह एकत्र येणारी क्षेत्रे आहे.
यानंतर पाहूया प्रश्न पाच. खालील प्रश्नाची उत्तरे लिहा. एक. खोल सागरी प्रवाह निर्मितीची कारणे कोणती? उत्तर आहे, खोल सागरी प्रवाह निर्मितीची कारणे पुढील प्रमाणे आहेत. एक. खोलवर वाहणारे हे प्रवाह सहसा महासागरातील वेगवेगळ्या भागातील पाण्याच्या तापमान व घनतेतील तफावतीमुळे तयार होतात. दोन. वेगवेगळ्या भागातील पाण्याचे तापमान हे देखील खोल सागरी प्रवाहांमागचे मोठे कारण आहे. तीन. गर्म झालेल्या पाण्याची क्षारता कमी असते व पर्यायाने घनताही कमी असते. असे पाणी पृष्ठभागावर येते, तर गार पाण्याची घनता जास्त असल्याने ते खाली जाते. दोन. सागरजल गतिशील कशामुळे होते? उत्तर आहे, एक. समुद्रसपाटीपासून पाचशे मी खोलीपर्यंतचा भाग वरचा थर असतो. या खोलीपर्यंत सूर्यकिरणांची उष्णता सहज पोहोचते. दोन. या विभागातील सागरी जलाची हालचाल ही तापमान व क्षारता यामुळे होते, तर ग्रहीय वायांमुळे सागरजलाला गती प्राप्त होते. तीन. सागरी प्रवाहांना वायामुळे कशी दिशा मिळते? उत्तर आहे, एक. सागरी प्रवाह प्रामुख्याने सागरजलाचे तापमान, क्षारता व घनता तसेच ग्रहीय वारे यांमुळे निर्माण होतात. दोन. नियमितपणे वाहणाऱ्या ग्रहीय वायांचे सागरजलपृष्ठाशी घर्षण होते. ते आपल्याबरोबर पाण्याला पुढे वाहून नेतात.
त्यामुळे सागरी पाण्याला विशिष्ट दिशा व गती मिळते. त्यामुळे सागरी प्रवाह निर्माण होतात. तीन. महासागरातील जवळपास सर्वच सागरी प्रवाह ग्रहीय वायांच्या दिशेने वाहतात. किनारपट्टीच्या स्वरूपाचा परिणाम होऊन त्यांची वाहण्याची दिशा बदलू शकते. चार. एखाद्या प्रदेशात वर्षभर एकाच दिशेने वाहणारे वारे असतील तर त्याचा परिणाम सागरजलाच्या हालचालीवर होतो. उत्तर गोलार्धात शून्य अंश ते तीस अंश उत्तर अक्षवृत्तादरम्यान पूर्वीय वारे ईशान्येकडून नैऋत्येकडे वाहतात, तर दक्षिण गोलार्धात शून्य अंश ते तेरा अंश दक्षिण अक्षवृत्तांच्या दरम्यान ते आग्नेयेकडून वायव्येकडे वाहतात. त्यामुळे विषुववृत्तीय प्रदेशात सागरजलाची हालचाल पूर्वेकडून पश्चिमेकडे होते. पाच. पृथ्वीच्या परिवलनामुळे उत्तर गोलार्धात सागरी प्रवाहाचे चक्र घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने सुरू होते. अशा प्रकारे सागरी प्रवाहांना दिशा मिळते. चार. कॅनडाच्या पूर्व किनाऱ्यावरील बंदरे हिवाळ्यात का गोठतात? उत्तर आहे एक. कॅनडाच्या पूर्व किनाऱ्याजवळून लॅब्राडोर हा शीत प्रवाह वाहतो, त्यामुळे तेथील हवामान अतिशय थंड असते. दोन. शीत सागरी प्रवाहांमुळे ध्रुवीय प्रदेशाकडून या भागात हिमनग वाहत येतात. तीन. तसेच हिवाळ्यात जानेवारी महिन्यात अठ्ठावीस अंश सेल्सिअस इतके तापमान असते, तर जुलै महिन्यात सोळा अंश सेल्सिअस इतके तापमान असते, म्हणून कॅनडाच्या पूर्व किनाऱ्यावरील बंदरे हिवाळ्यात गोठतात.
विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया या पाठातील आकारिक मूल्यमापन. अगदी सुरुवातीला प्रश्न एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक. एक स्वेरड्रप म्हणजे रिकामी जागा घनमीटर प्रतिसेकंद विसर्ग असतो. उत्तर आहे एक स्वेरड्रप म्हणजे दहाचा सहावा घात घनमीटर प्रतिसेकंद विसर्ग असतो. दोन. सागरी प्रवाहांचा साधारण वेग ताशी दोन ते रिकामी जागा किमी असतो. उत्तर आहे सागरी प्रवाहांचा साधारण वेग ताशी दोन ते दहा किमी असतो. तीन. सागरी प्रवाह नसते तर समुद्र व महासागरातील पाणी रिकामी जागा राहिले असते. उत्तर आहे सागरी प्रवाह नसते तर समुद्र व महासागरातील पाणी संचित राहिले असते. चार. शीत सागरी प्रवाहालगतच्या किनारपट्टीवर पर्जन्याचे प्रमाण रिकामी जागा असते. उत्तर आहे शीत सागरी प्रवाहालगतच्या किनारपट्टीवर पर्जन्याचे प्रमाण कमी असते.
प्रश्न दोन. खालील आकृतीला नावे द्या. खालील आकृतीचे निरीक्षण करून रिकाम्या चौकटीत नावे लिहा. उत्तर आहे खोल सागरी प्रवाह नऊशे उत्तर, समुद्रसपाटी नऊशे दक्षिण. विद्यार्थी मित्रांनो, आता पाहूया या पाठातील काही उपप्रश्न. प्रश्न एक. थोडे आठवूया. एक. एखादा पदार्थ प्रवाहित केव्हा होतो?
उत्तर आहे, जेव्हा त्या पदार्थाला गती प्राप्त होते तेव्हा एखादा पदार्थ प्रवाहित होतो. दोन. पदार्थ प्रवाहित होतो म्हणजे नेमके काय होते? उत्तर आहे, पदार्थ प्रवाहित होतो म्हणजे पदार्थाचे स्थानांतरण होते. तीन. प्रवाह निर्मितीसाठी पदार्थातील कोणकोणत्या विसंगती कारणीभूत होत असतील? उत्तर आहे, प्रवाह निर्मितीसाठी पदार्थाची घनता व वस्तुमान या विसंगती कारणीभूत होत असतील.
आता पाहू प्रश्न दोन. नकाशाशी मैत्री. स्क्रीनवर दाखविलेल्या नकाशाचे निरीक्षण करून उत्तरे द्या. एक. सागरी प्रवाहांचे कोणते मुख्य प्रकार दिसतात? उत्तर आहे, उष्ण प्रवाह व शीत प्रवाह हे सागरी प्रवाहांचे मुख्य प्रकार दिसतात. दोन. विषुववृत्ताकडून ध्रुवांकडे वाहणारे प्रवाह कोणत्या प्रकारचे आहेत? उत्तर आहे, विषुववृत्ताकडून ध्रुवांकडे वाहणारे प्रवाह हे उष्ण प्रवाह आहेत. तीन. ध्रुवीय प्रदेशाकडून विषुववृत्ताकडे वाहणारे प्रवाह कोणत्या प्रकारचे आहे? उत्तर आहे, ध्रुवीय प्रदेशाकडून विषुववृत्ताकडे वाहणारे प्रवाह हे शीत प्रवाह आहेत. चार. सागरी प्रवाह वर्तुळाकार फिरताना त्यांच्या दिशेत उत्तर व दक्षिण गोलार्धात कोणता फरक दिसतो? उत्तर आहे, सागरी प्रवाह वर्तुळाकार फिरताना उत्तर गोलार्धात घड्याळाच्या काट्यांच्या दिशेने फिरतात, तर दक्षिण गोलार्धात ते घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरतात. पाच. ज्या भागात दोन्ही प्रकारचे प्रवाह एकत्र येतात त्या ठिकाणी नेमके काय घडत असेल? उत्तर आहे, ज्या भागात शीत व उष्ण हे दोन्ही प्रकारचे प्रवाह एकत्र येतात त्या भागात वनस्पती, शेवाळ, प्लवक इत्यादींची वाढ होते. हे माशांचे खाद्य असते. तसेच हे प्रवाह जेथे एकत्र येतात त्या ठिकाणी दाट धुके निर्माण होते. सहा. दोन वेगळ्या प्रकारचे प्रवाह एकत्र येतात. अशा भागाच्या किनाऱ्यालगत असणारी मानवी वस्ती, त्यांचे व्यवसाय यांच्याशी कोणता सहसंबंध असतो? उत्तर आहे, उष्ण व शीत प्रवाह जेथे एकत्र येऊन मिळतात त्या भागात वनस्पती, शेवाळ, प्लवक यांची वाढ होते. हे माशांचे खाद्य असल्याने तेथे मोठ्या प्रमाणावर मासे येतात. त्यामुळे तेथे मोठ्या प्रमाणात मत्स्य क्षेत्रे निर्माण झालेली आहेत. म्हणून अशा ठिकाणी मासेमारीचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात केला जातो.
विद्यार्थी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आदर्शविद्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.